जोहार मित्रांनो, नमस्कार. मी Arvind Bendga. आज आपण आलेलो आहोत जव्हार तालुक्यातील ओझर कुंडाचापाडा या ठिकाणी आणि या ठिकाणी दिवा परिवारांचा हिरवा देवाची बांधणीचा कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सकाळी शेष भरणीचा कार्यक्रम पार पडला, त्यानंतर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत, म्हणजे रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत. आता कुलदेव हिरोबा देवाची पूजा अर्चा सुरू होणार आहे. रात्रभर जागरण होणार आणि उद्याला पूर्ण देवाची जी पूजा अर्चा असणार आहे ती पूर्ण पार पडणार आहे. तर आपण एकंदरीत हिरवा देवाची पूजा अर्चा कशी केली जाते ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे जे भगत असतात किंवा जे पाळ करणारे असतात ते वर्षभर मुळा का, त्याच्यानंतर कांदा असेल, नवीन भात असेल, चवळी असेल, इतर गोष्टी पाळतात. पण हा हिरवा देव किंवा देवाचं कार्य झाल्यानंतर ते खायला सुरुवात करतात. तर ह्या सर्व गोष्टी आपल्या हिरोबा देवाला नैवेद्य म्हणून चढवले जातात आणि अनेक अशा गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
आज आम्ही पोचलो आहोत जव्हार तालुक्यातील शेवटच्या टोकावर वसलेल्या ओझर कुंडाचापाडा या गावामध्ये. डोंगर, जंगल, मातीचा रस्ता आणि निसर्गाच्या कुशीत वसलेले हे गाव. इथे मोबाईल नेटवर्कपेक्षा श्रद्धेचे नेटवर्क जास्त मजबूत आहे, कारण इथे आज सुरू आहे दिवा कुळांचा हिरवा देव बांधणीचा पवित्र कार्यक्रम. मित्रांनो, आदिवासी समाजासाठी देवपूजा म्हणजे फक्त एक धर्मविधी नाही, ती आहे निसर्गाशी केलेली कृतज्ञता, पूर्वजांनी दिलेली आदरांजली आणि पुढच्या पिढीसाठी जपलेली परंपरा. आज देवाला चढवायला जातोय नवीन भाताचं नैवेद्य, शेतातून आणलेली काकडी, कांदा आणि जंगलात उगलेल्या पालेभाज्या. हे सगळं देवाला अर्पण करताना एकच भावना असते, जे निसर्गाने दिलं ते आधी देवाला. ही पूजा पुस्तकातली नाही, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. आदिवासी समाजातील भगत परंपरेनुसार मंत्र, विधी आणि गाणी म्हणत पूजा अर्चा करत आहेत. इथे प्रत्येक शब्दात श्रद्धा आहे आणि प्रत्येक कृतीत संस्कृती आहे. या दिवा कुळांचे मुख्य कुलदैवत आहेत हिरोबा देव आणि चितोबा देव. हे देव दुःखात आधार देणारे, आनंदात साक्षीदार असणारे आणि संकटात मार्ग दाखवणारे आहेत. दिवा कुळासाठी हे देव म्हणजे जिवंत शक्ती आहे. त्याचबरोबर आदिवासी संस्कृतीतील इतर अनेक देवताही या कार्यक्रमात उपस्थित असतात. प्रत्येक देवता जीवनाच्या वेगवेगळ्या टप्प्याशी जोडलेली आहे. शेती, जंगल, पाऊस, आरोग्य सगळी काही देव आणि निसर्गाशी जोडलेले आहेत.
आज इथे पाहायला मिळाले वेगवेगळ्या राज्यातून, जिल्ह्यातून आणि तालुक्यातून आलेले दिवा कुळातील कुटुंबीय. काहींनी अनेक वर्षानंतर आपल्या कुलदेवाचं दर्शन घेतलं, तर काही तरुणांनी पहिल्यांदाच आपल्या संस्कृतीला जवळून पाहिलं. लहान मुलं देवाची कथा ऐकत होती, तरुण आपली ओळख समजून घेत होते आणि वडीलधारी मंडळी संस्कृतीची शिदोरी पुढच्या पिढीकडे सोपवत होती. हे दृश्य पाहून डोळे पाणावतात, कारण संस्कृती अजून जिवंत आहे. सूर्य मावळतो आणि रात्रीचा अंधार दाटतो, पण इथे अंधार नसतो, कारण श्रद्धेचा दिवा रात्रभर पेटलेला असतो. आदिवासी समाजातील भगत पारंपरिक गाणी म्हणत रात्रभर जागरण करतात. त्या गाण्यात देवांची नावं असतात, पूर्वजांची आठवण असते आणि समाजाचं दुःख सुख दडलं असतं. ना माईक ना मोठे स्पीकर, तरीही त्या आवाजात खूप मोठी ताकद असते. मित्रांनो, हा कार्यक्रम म्हणजे फक्त एक सण नाही, हा आहे आपली ओळख जपण्याचा संघर्ष, आपल्या मातीशी नातं टिकवायचा प्रयत्न. जर आपण असा परंपरा जपल्या तरच आपली आदिवासी संस्कृती पुढच्या पिढीपर्यंत सुरक्षित राहील. हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनात श्रद्धा निर्माण झाली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिरोबा देव, जय चितोबा देव, जय आदिवासी संस्कृती, जय जोहार.